नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर काल झालं दुकानाचं उद्घाटन आणि आज आहे मम्मीची तिसरी पुण्यतिथी. तर मम्मीला जाऊन आज 3 वर्ष झाले, पण असं वाटत नाही आहे की 3 वर्ष झाले. क्षणोक्षणी पदोपदी मम्मीची आठवण, मम्मीचा काय म्हणतात सहवास आमच्यासोबत आहे आणि आठवण येतो ती तर कायमस्वरूपी आमच्यासोबत असणारच आहे. पण दुःख एकाच गोष्टीचं आहे, आयुष्यात चांगले वाईट प्रसंग घडतात. चांगल्या प्रसंगात तर नेहमीच तिची आठवण येते, पण दुःखाच्या प्रसंगी तर डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहत नाही. आई ती आईच असते शेवटी. किती वयस्कर आपण असलो तरी आईची जागा दुसरं कोणीच घेऊ शकत नाही आपल्या आयुष्यात. प्रत्येक क्षणी आम्ही तिला मिस करतोच. तर आज 3 वर्ष झाले, पण वाटत नाही इतके दिवस झाले. तर असं वाटतं काल परवाचीच गोष्ट आहे की हे सगळं घडून गेलं आहे. तर चला, आज मम्मीच्या पुण्यतिथीची तयारी आहे, स्वयंपाक वगैरे सगळं चालू आहे, आमचं आवरणं पण सगळं सुरू आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर लाईक शेअर करा. आणि चला, आज स्वयंपाकात बनवले आमरस, चपाती, भजे, कुरडई, पापड, तळण, त्यानंतर बटाट्याची भाजी, वरण भात. आणि आता पूजा सगळी मांडून घेते सानू, तोपर्यंत अश्विनी इकडं जे नैवेद्याचं ताट आहे ते रेडी करते. त्याच्यानंतर मी जेवणार, कारण मम्मीच्या जागी आपण म्हणतो ना त्या दिवशी, आणि आपल्याकडे पितृपक्ष असतो, अक्षय तृतीया असते, त्या दिवशी कोणीतरी जेवू घालायचं. तर आमच्या घरात मम्मीवरचं मी जेवते, त्याच्यामुळे पहिलं ताट मला वाढणार, नंतर मी घास वगैरे सगळं काढून ठेवणार आणि ते मम्मीचा नैवेद्य हे ते दुसऱ्या दिवशी आम्ही सगळं गाईला चारतो. तर सगळे रिच्युअल्स व्यवस्थित पार पाडणार आहेत. तर चला व्हिडिओ एन्जॉय करा. अजूनसुद्धा बोलताना अंगातून असं थरथरी सुटते. आईविषयी बोलताना खरंच ऊर दाटून येतो. ज्यांना हे दुःख माहिती आहे तेच सगळे हे कल्पना करू शकतात काय असतं ते. तर एनिवेज, कोणाच्याही वाटात हे दुःख येऊ नये लवकरात लवकर. वय झालं असेल, काही अडचणी असेल तर ठीक आहे, पण कमी वयात कोणासोबतच असं घडू नये. आम्हाला तर हे कधी माहिती नव्हतं, कधी पाहिलंही नव्हतं. आणि मम्मीची आई पण असं लवकर गेली होती, पण तिनं आम्हाला कधी ह्या गोष्टींची उणीव भासू दिली नाही, कारण जे काही आजीचं कर्तव्य असेल ते मम्मीनं आमच्यासाठी पार पाडलं होतं, सगळे लाड केले होते. त्याच्यामुळे ना हे सगळं पचवणं जास्तीत जड जातं. निकिताची ह्या वर्षी पहिलीच वेळ आहे. सगळे आम्ही पूजा वगैरे करून आईचं दर्शन घेतोय. चला, तुझ्या कुशीतला प्रत्येक क्षण हा माझ्यासाठी खूप अनमोल होता आई. तुझ्या अंतिम श्वासापर्यंत मी तुझ्यासोबत होते आई. तुझा माझ्यावरचा विश्वास कायम टिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. तू माझ्यासाठी काय आहे हे शब्दात व्यक्त करणं कठीण आहे आई.
शब्द अपुरे पडून जाईल असं तुझं वागणं आहे आई. तुझं प्रेम, जीव लावणं असंच आयुष्यभर आमच्यासोबत असू दे आई. आणि आमच्या सगळ्यांवर तुझा आशीर्वाद असू दे आणि आमच्या सगळ्यांच्या सुखदुःखात तू नेहमी आमच्यासोबत राहा आणि सगळ्यांचं व्यवस्थित पार पडू देत आणि मला शक्ती दे की तुझी जागा मी घेऊ शकेल आणि सगळ्यांसाठी सगळ्यात जे काही असेल ते माझ्याकडनं व्यवस्थित पार पडू देत. आणि ना मी काय करते म्हणजे ज्यावेळेस मला खूप जास्त टेन्शन येतं किंवा एखादं संकट आले असं वाटतं आणि खूप भीतीचा प्रसंग असतो, त्यावेळेस मी एकतर स्वामींना आठवते आणि दुसरं म्हणजे मम्मीला आठवते. ह्या दोघांची नावं घेतले ना माझ्यासमोरचं जे संकट आहे ना ते दूर होतं असं मला वाटतं. आणि प्रत्येक क्षणी मम्मी आणि स्वामी माझ्यासोबत उभे राहतात, त्यांचा आशीर्वाद नेहमीच असे माझ्या पाठीशी असू देत. तर काकू पण आल्या होत्या. काकू नेहमी येतातच असे काही कार्यक्रम असल्यानंतर आणि सगळं स्वयंपाक वगैरे पण काकू करू लागतात आणि आम्ही सगळे व्यवस्थित सगळं पार पाडतो. सानू पण सगळं व्यवस्थित पूजा वगैरे मम्मीची करून घेतली. आणि ना मला इथं उभं राहायचं म्हणलं ना असं शक्यच होत नाही आहे, त्याच्यामुळे मी पलीकड होते. ज्यावेळेस सगळं झालं त्यावेळेस मी इथं आले. आणि चला.
तू भाभी तू कुठे गेलती? दुकानात. आणि काय आणलं तू? कोणा कोणाला आणलंय?
मला दूध.
दादूला दाखव मला, चल.
नाही झालं.
नाही बापरे, खरंच ताकद आहे तुझं.
मला झालं डोळ्याला.
काय हवस हे ना, पण 10 दिवसातच काय घातलं दुसरं तर चालेल ना.
चालेल.
चष्मा सांगायचं का निकिताला? चष्मा
कोणाची?
निकिताला चष्मा सांगायचा आणायचा. काय करावं?
खाली जायचंय ना.
त्यांची वेगवेगळे असते. तुम्हाला तशीच पाहिजे मग फोटो लागेल. तर आमची नेली तर त्यांची तर भेटणार नाही.
झालं.
नाही जास्त दुखलं, थोडस असं.
हा.
थोडस ते होतं.
बदामची आहे साधी.
नंतर दुखल का?
नाही, फक्त एकदा दोनदा तेल.
तेल सोडायचं, तेल सोडायचं.
आजचे दिवस. हां हां, बदामची
हा, फक्त केस नाही गुतले पाहिजे.
बदामची बनावं लागते.
अच्छा.
ते पिळा नीट घाला, टोचलं नाही पाहिजे.
हे वाटेचे आहे. प्युअरची घ्यायची, प्युअरची बनावं लागते. आणि असं हो, प्युअरची बनावं लागते.
अरे त्याला मोठं
असं नाही वाटेचे ते.
पिळा नीट घातला ना, असं अडकलं नाही पाहिजे कशात. काय नाही आता वाटत ना, थोड्या वेळाने होईल ते.
हा, आता नाही वाटणार, नंतर दुखत.
नंतर हे होतं.
किती ग्रॅमची करायची?
राहिले का अजून काय?
10-12 दिवसात होतं.
आग होते थोडीशी, आता व्हायला लागली.
हात
हो.
नाही, तिथे एवढं मोठं नाही.
मुंगी टोचल्यासारखं
हा,
चालतं ना.
थोडस नॉर्मल.
आले ना बरोबर ना,
हम्म.
हा, नाही.
खालीवर नाही ना? फायनली झालं.
पैसे पण नाही.
तुला कपडे आणलेस ना?
नाही आणले.
नाही आणले
आणले ना अजून कपडे?
का? नाही आणले तर तुझा मी दुकानात देऊन येणार परत. माझ्या दादाला ड्रेस नाही आणल्यावर. कुठे माझा दादू कुठे?
दादा आतमध्ये गेला आता एवढा.
होय पाहुणी चालली, 2-3 दिवस बरं वाटत होतं. होय संध्या चालली, आम्हाला करमायच नाही आता. शुभम लावायचंच होय. हा
आता बायकोला तरी बी ठेवी नाही, लईच अवघड आहे.
बघ ना
होय हा, आता लग्न झालं खरंच येईल का मग तुमच्या पापड्या करायला ती?
बाबा, लयच बोलायला लागली बाबा ही. बरोबर.
चालतंय, छान वाटलं.
मम्मा, माझं झालं.
तुम्ही कुठं आलो आपण? केंद्रात आलो ना?
मम्मा, मी गुड बॉय बनी, लगेच केलं काम.
हो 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 हो, चला चला. आणि मी मस्त टोचून आले. टोचताना काय त्रास झाला नाही, पण असं जसं वेळ जाईल ना तसं थोडंसं असं दुखतंय. पण मगाशीपर्यंत काहीच होत नव्हतं, आत्ता थोडंसं व्हायला लागलं. थोडंसं तेल लावलं त्याला. आज खूप दिवसांनी केंद्रात गेलो होतो गुरुवारच्या आरतीला, खूप भारी वाटलं. लहानपणी आम्ही जायचो, त्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या, मस्त वाटलं. कित्येक वर्षानंतर मी तरी गुरुवारच्या आरतीला गेले असेल केंद्रात, पण खूप भारी वाटलं. जे केंद्र होतं तसंच आहे आणि ते सगळं वातावरण तसंच आहे, भारी. सानू चालली होती, नंतर निकिता निघली, निकिता नंतर मी, नंतर अश्विनी मामी, सगळेच मिळून गेलो. मस्त वाटलं. तर चला घरी आलोय आणि प्रचंड कंटाळा आलाय, थकलोय. आज इतकं बाहेर फिरलोय आम्ही की बस कधी एकदा झोपतोय असं झालंय. तर मस्त गेला आजचा दिवस पण. काकू आल्या होत्या, त्यानंतर असेच पाहुणे येत गेले, थोडेसे 2-3 जण आले होते घरी, सगळ्यांना भेटण्यात बोलण्यात दिवस गेला. बाहेर गेलो. इकडे आलं की असंच होतं, एक तर बाहेर नाही तर घरी तरी कोणी ना कोणी भेटायला येत चालतं आणि त्यांनी मग सगळा वेळ असा बिझी बिझी जातो. तर पण ठीक आहे ना, छान वाटतं. तिकडे तरी हे सगळं अनुभवायला भेटत नाही, एकटे एकटेच असतो. तर इकडे आल्यावर हे सगळे अनुभव पण बघायला भेटतात, घ्यायला भेटतात. तर चला आता जेवण वगैरे करायचं आणि त्यानंतर झोपायचं. कधी एकदा झोपेल झालं हो नाही का? मग कशी आहे निकिता? मस्त आहे. <laughs> माझं कान दुखायला. आणि ते असं काही केलं ना, म्हणतात ना ते काय जखम झाली ना, ते मुद्दामून तिथे ते धक्का लागतो, तसंच झालं का. केस विंचरायला गेले, खटकन त्याच्यावर कंगवा गेला. त्यानंतर असं इथे काहीतरी खाजवल्यासारखं झालं, असं करायला गेले, धक्का लागला. आता इथेच झालंय. तर माझा जो लेफ्ट कान आहे तो जास्ती दुखतोय, राईटवाला नाही दुखत आहे. ह्या थोडासा चुनचुन होतोय. तर बघू संध्याला काय झालं नाही, संध्याला पुढं घालून गेले होते. जर आधी तू टोच, तुला जर काय झालं तर मी मागच्या मागं पळून येईल. पण तिनं टोच, हा पण आधी तू टोच म्हटलं तिथं गेलं, पण तिला काहीच नाही झालं, ते असे शांत बसून गेले.
संध्याला टोचायचं.
मग नंतर मग मी पण टोचले, काहीच नाही झाले. आणि ह्या मला टोचायचं वेड हिच्याकडनं आलं. हो, सानूने आधी नात काढला.
सानूने अगोदर.
मस्त दिसतंय. हा चलो.